गाईज, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि नवीन वर्ष किंवा नवरात्र चालू होऊन राहिलेलं आहे. तर चैत्र नवरात्र, तर आज गुढीपाडवा आहे. तो पाडव्याची आज नवीन वर्ष चालू होत आहे आणि देवपूजा पण करायची आहे, गुढी उभारायची आहे, उंबरठा पूजन. तर उंबरठा पूजन आणि गुढी कशा प्रकारे उभारायची, काय काय पाहिजे असते त्याच्यासाठी, तर कंटिन्यू राहा. आजची रांगोळी पण स्पेशल आहे. तर आजचा पूर्ण ब्लॉग तुम्ही बघा आणि आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे आहे डहाळीवाले आंबे तोडलेले आहेत मी, बघू शकता. हार केलेला आहे आणि घरी बनवलेली गाठी. तर चला मग गुढीची तयारी करायची आहे. उंबरठा, सर्वात पहिले उंबरठा पूजन, पूजा करायची आहे देवाची, देव पण स्वच्छ करायची आहे मला.
तर नवरात्र चालू होत आहे, तर नवरात्रानिमित्तच रांगोळी काढलेली आहे. तर साधा सिंपल जी रांगोळी आहे ती पण कशी वाटली ती पण सांगा तुम्ही.
आणि देवही स्वच्छ करायचे आहे, कारण नवरात्र आहे आणि आजचं जे मंगल कलश आहे आपल्या घरातला तो पण मला बदलवायचा आहे. त्याच्यासाठी पण नवीन वस्त्र तयार केलेले आहेत, ते पण मी घालणार आहे. तर चला, आज खूप वेळ होणार आहे. आज पारायणाचा शेवटचा दिवस आहे, तर पारायण पण पूर्ण करायचं आहे. तर तुमचं पण झालं असेल, कारण आज शेवटचा दिवस आहे आणि उद्या आहे स्वामींचा प्रगट दिन. तर कंटिन्यू राहा. आणि आज खास आहे, कारण आजपासनं नवरात्र सुरू होत आहे चैत्रातलं. तर घरी आपलं दिवा लावणं नवरात्राचा किंवा घट बसवल्या जाते. तर मंदिरामध्ये पण खूप छान छान भजन वगैरे चालते. तर चला मग पूजनासाठी मी दोन्ही दिवे घेतलेले आहेत. इथे गोमूत्र टाकलेलं आहे आणि हळद, हळदी कुंकू आणि अगरबत्ती घेतलेली आहे. साध्या सिंपल पद्धतीने मी उंबरठ्याची पूजा करत असते. तर चला दाखवते तुम्हाला.
तर इथे बघू शकता तुम्ही, पूजा झालेली आहे. कलशही बदललेला आहे मी नवरात्राबद्दल कलश आणि कलशही सजवलेला आहे. साधी वस्त्र, कलशाला वस्त्र जे आहे ते घातलेले आहेत आणि हळद कुंकवाचं जे आपण देवीला लावतो ते पण लावलेलं आहे. आणि साध्या सिंपल पद्धतीने पूजा पण झालेली आहे माझी. तर तेला तुपाचा दिवा आणि आंब्याचं तोरण. तर इथे मी जे आपण काडी आहे ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तुम्ही साडी, ब्लाऊज पीस जे असेल आपल्या इच्छेप्रमाणे ते लावायचं आहे, पण कोरं लावायचं आहे, जे आपण वापरात आणलेलं नाही आहे. तर इथे निरा टाकून घ्यायची आहे व्यवस्थित. आणि आपल्याला काय काय ठेवायचं आहे तर कडुलिंबाचं पानांचं जे डहाळी आहे ती लावायची आहे, आंब्याची डहाळी लावायची आहे, आंबा असलेली डहाळी लावायची आहे आणि गाठी लावायची आहे आणि पुष्प म्हणजे हार लावायचा आहे. तर हे सर्व व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचं आहे गुढीला आणि व्यवस्थित पक्कं बांधून घ्यायचं आहे. निसटली नाही पाहिजे काडीपासनं. आणि आता याला आपल्याला काय काय लावायचं आहे तर बघू शकता, कडुलिंबाची डहाळी घेतलेली आहे, आंब्याची डहाळी घेतलेली आहे आणि आंबाच्या डहाळीला आहे ती लंबी डहाळी घेतलेली आहे, कारण आंब्याचंही महत्त्व खूप आहे. तर आता इथे पण हे व्यवस्थित हार वगैरे जे आहे, आपली गुढी आणि गाठी जी आहे ती पण आपल्याला व्यवस्थित बंद करून घ्यायचं किंवा गाठ मारून घ्यायची आहे, कारण आंब्याला पण वेट असतं, गाठीला पण वेट असतं, तर ती निसटली नाही पाहिजे म्हणून. तर हार पण आहे तो पण मी हार लावून घेते आहे. तुम्ही हार पूर्ण एक सलगही लावू शकता, म्हणजे हार न करता लंबी माळ पण ठेवू शकता. आणि आता इथे व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे किंवा व्यवस्थित बांधून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला लोटा लावायचा आहे. तो लोट्याला पण आपल्याला स्वस्तिक काढायचा आहे आणि 5 बोटं लावून घ्यायची आहे 5 दिशेने. आणि आता अशा प्रकारे परत निसटलं नाही पाहिजे, तर मी व्यवस्थित परत एकदा बांधते आहे लोटा. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. तर आपली गुढी जी आहे ती तयार करून घ्यायची आहे आणि गुढी पण तयार झालेली आहे. तर पुढचं पण आपल्याला जी तयारी आहे, चौरंग आहे, चौरंगावरती आपल्याला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, पूजा करायची आहे, रांगोळी काढायची आहे आणि नंतर गुढी उभारायची आहे. तर इथे नैवेद्याचं ताट पण मी तयार केलेलं आहे. तर कारण दोन्ही नैवेद्य काढलेले आहे, देवाचा आणि आपल्या गुढीचा. तर इथे अशा प्रकारे gudichipuja करून घेतलेली आहे आणि नमस्कार करायचा आहे. आणि ते चैत्रातलं नवरात्र चालू झालेलं आहे, आम्ही तयारी केलेली आहे. आम्हाला पण मंदिरात जायचं आहे देवीच्या दर्शनाला, इथे आपण नेहमी जातो. तर इथे दुर्गा देवीच्या मंदिरात आलेलो आहोत आणि आरतीची वेळ चालू होती. तर बघू शकता तुम्ही, आज देवीला तेजच खूप आहे, आज चेहऱ्यावर खूप तेज आहे देवीच्या.
आम्ही चाललो आहे स्वामींच्या मंदिरात. तर चला आता देवी नवरात्र चालू झालेलं आहे, तर देवीचं दर्शन पण घेतलेलं आहे दुर्गा देवीचं. तर चला मग.
आणि इथं आलेलो आहोत आम्ही स्वामींच्या मंदिरात. तर पारायणाची समाप्ती आणि दर्शन. सर आता दाखवतो तुम्हाला स्वामींचं मुखदर्शन, खूप सुंदर दिसत आहे स्वामी. आणि उद्या स्वामींचा प्रगट दिन आहे. तर गर्दी पण खूप होती. आणि इथे आलो आहे कुलदेवतेच्या दर्शनाला. तर तुळजाभवानीचं मंदिर आहे, तिथे पण दर्शनाला गेलो होतो. नवरात्राचा पहिला दिवस आहे आणि प्रत्येक देवीच्या मंदिरामध्ये घटाची पूजा, तर खूप सुंदर घटाची पूजा मांडलेली आहे कुलस्वामिनीच्या मंदिरामध्ये, बघू शकता तुम्ही. आणि सजावट पण खूप छान केलेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, आवडला असेल तर एक लाईक करून जा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.